मुंबई तसं बघायला गेलं तर मुंबई ही संपूर्ण भारताला आर्थिक बळ देते. मुंबई जर बंद पडली तर भारताची अर्थव्यवस्था ढासळायला फार वेळ लागणार नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, मुंबई महाराष्ट्राची राहावी यासाठी 107 जणांनी आपले बलिदान दिलेले आहे. गुजरातने खूप मोठा डाव आपल्या मुंबईवर टाकला होता, पण आपण शिवरायांची लेकरे, मोडेल पण वाकणार नाही ही गोष्ट शिवरायांनी आपल्याला आधीच शिकवलेली आहे. मुंबई महाराष्ट्राला तर भेटली, पण त्याच्यासाठी किती संघर्ष करावा लागला ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर सुरुवात करू आजच्या व्हिडिओला. आपला भारत देश तर स्वातंत्र्य झाला, पण भारत स्वातंत्र्य झाल्यानंतरून ठिकठिकाणी आपल्या भाषेनुसार राज्य असले पाहिजे असे सगळ्यांचे मत होऊ लागले. पण त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा या प्रस्तावाला मात्र विरोध होता. भाषेनुसार राज्य निर्माण केले तर देशाचे तुकडे होतील असे त्यांचे मत होते. पण देशाच्या स्वातंत्र्यासाठी एकत्र लढा देणाऱ्या सर्व भाषिकांना मात्र आपल्या भाषेनुसार राज्य असणे गरजेचे वाटत होते. म्हणून भाषेवर प्रांतरचना व्हावी याच्यासाठी संपूर्ण भारत देशामध्ये आंदोलने आणि मोर्चे निघायला चालू झाले. तेलुगू राज्य निर्माण व्हावे यासाठी श्रीराम पोट्टी यांनी आपले बलिदान दिले. यांच्या बलिदानाने मात्र शासनाला राज्य पुनर्रचना समिती नेमण्यास भाग पाडले. समिती तर नेमण्यात आली, पण समितीचे मत होते की गुजरात आणि महाराष्ट्र वेगळे न करता एकत्रित राज्य निर्माण करायचे आणि या राज्याची राजधानी असेल आपली मुंबई. हे तर असं झालं चोर तर चोर वर शिरजोर. मात्र मराठी माणसाला हा प्रस्ताव मान्य नव्हता.
To the members of Pakistan's first Constituent Assembly, Lord Grey reads a message from the King proclaiming the new Dominion.
याला विरोध करण्यासाठी सर्व पक्षाचे Marathi नेते एकत्रित आले. त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी समिती स्थापन केली.
Britain and Pakistan part as friends.
या समितीने मराठी माणसाला जागृत करण्याचे काम केले. मराठी भाषेचे स्वातंत्र्य राज्य निर्माण केले पाहिजे याची जाणीव करून दिली. या समितीचा मराठी माणसांवरती एवढा प्रभाव पडला की त्यानंतर झालेल्या मुंबई राज्याच्या निवडणुकीत महाराष्ट्र संयुक्त समिती 101 जागांवरती निवडून आली. पण यानंतरही संयुक्त महाराष्ट्राची चळवळ थांबली नाही. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे या गर्जनेसह तमाम मराठी मंडळी पेटून उठली. त्यावेळेस केंद्रात अर्थमंत्री असलेले CD देशमुखांनी या मागणीला पाठिंबा देत आपला राजीनामा दिला. त्यामुळे या लढ्याचे नैतिक बळ खूप वाढले. त्यावेळचे मुख्यमंत्री मोरारजी देसाईंनी आंदोलन चिरडण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांच्या निर्दयीपणामुळे आंदोलकांवरती पोलिसांनी केलेल्या गोळीबारात 105 जणांचा बळी गेला. या दुर्दैवी घटनेमुळे मात्र संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीचे गांभीर्य खूप वाढले. त्याच्यामुळे देसाईंना मुख्यमंत्री पदावरतून हटवून यशवंतराव चव्हाण यांच्या हातामध्ये मुख्यमंत्रीपद देण्यात आले. त्यानंतर मात्र सरकारला मराठी माणसासमोर हार मानावी लागली. 1 मे 1960 रोजी मुंबईसह महाराष्ट्राची स्थापना करण्यात आली.
आणि गुजराती भाषिकांचे गुजरात हे वेगळे राज्य प्रस्थापित करण्यात आले. पण मुंबईसह महाराष्ट्राची स्थापना होत असताना मराठी भाषिकांची खूप मोठी वस्ती असलेले बेळगाव मात्र कर्नाटकातच राहिले. त्याची जखम मात्र अजूनही ठसठशीतच आहे. ही झाली गोष्ट 1960ची, पण आज 2024 चालू आहे. आजसुद्धा गुजरात आपल्या महाराष्ट्राच्याच मागे पडलेले आहे आणि आपले मराठी पुढारी गुजरात यांच्या ताटाखालचं मांजर होऊन आपल्या कंपन्या गुजरातकडे वळवायला थोडंसंही संकोचित करत नाहीत. आता मात्र वेळ आली जे ताटाखालचे मांजर आहेत त्यांना बाजूला काढायची आणि जो खरा व्यक्ती महाराष्ट्रासाठी झटतोय त्याला वरती आणायची. तर मित्रांनो, अशीच जनजागृती आम्ही पुढेही चालू ठेवणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जेवढं शेअर करता येईल तेवढा हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.